नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. खेडमधील जगबुडी नदीच्या पाणी पातळीत वाढ, मुसळधार पावसामुळे नदीने ओलांडली इशारा पातळी. जगबुडी नदीची पाणी पातळी 6.20 मीटर इतकी, तर प्रशासन अलर्ट, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. 12 तासानंतर राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्यांना जाग, परशुराम घाटात महामार्गाचे अधिकारी दाखल, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी केली घाटाची पाहणी. पहिल्याच पावसात मिऱ्या नागपूर कामाचा दर्जा स्पष्ट, महिन्यापूर्वी तयार केलेल्या सिमेंटच्या रस्त्याला भेगा, साखरपा येथे पक्क्या रस्त्याच्या कामाचा दर्जा समोर. आणि रखडलेला मान्सून अखेर तळकोकणात सक्रिय, देवगडमधील आरेगावच्या रहिवाशांचे संसार उद्ध्वस्त, वादळ व मुसळधार पावसामुळे सर्वत्र प्रचंड नुकसान. पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील जगबुडी नदीच्या पाण्याच्या पातळीत वाढ झाली आहे. गेल्या 3 दिवसांपासून कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे जगबुडी नदीने इशारा पातळी देखील ओलांडले. जगबुडी नदीच्या पाण्याची पातळी आता 6.20 मीटर इतकी झाली असून धोक्याच्या पातळीच्या जवळपास जगबुडी नदीच्या पाण्याची पातळी पोहोचलेली आहे. संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यात एकमेव जगबुडी नदीच्या पाण्याच्या पातळीत सध्या वाढ झाल्याचं पाहायला मिळतंय. यापुढे नदीच्या पाण्याची इशारा पातळी 5 मीटर व धोक्याची पातळी 60 मीटर इतकी आहे. सध्या पुढील नदीच्या पाण्याची पातळी 6.20 मीटर आहे. त्यामुळे प्रशासन अलर्ट झालं असून नदीकाठच्या गावांना सध्या सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. तब्बल 12 तासानंतर राष्ट्रीय महामार्गाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी संरक्षक भिंत कोसळलेल्या परशुराम घाटात दाखल होत महामार्गाची तसंच घाटाची पाहणी केली आहे. माध्यमांना प्रतिक्रिया देण्यास यावेळी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी नकार दिलाय. मात्र यावेळी कार्यकारी अभियंत्यांनी पहिल्या पावसामुळे गटारातलं पाणी व्यवस्थित बाहेर गेलं नाही म्हणून संरक्षक कठडा कोसळल्याचा अजब दावा केलाय. नेमके कारण डिझाईन सर्कल इंजिनियर आल्यानंतर कळेल असं कार्यकारी अभियंता नीरज चोरे यावेळी म्हणाले. तर घाटाला कोणताही धोका नाही, केवळ सुरक्षेचा उपाय म्हणून मुंबईच्या दिशेने जाणारी वाहतूक बंद केली असून सर्वत्र पाऊस असल्यामुळे यायला उशीर झाला. घाट कधी सुरू होईल हे सांगणे कठीण आहे, हे देखील यावेळी त्यांनी स्पष्ट करत माध्यमांना अधिक प्रतिक्रिया देण्यास नकार दिलाय.
पहिल्याच पावसात मिऱ्या नागपूर कामाचा दर्जा समोर आलाय. महिन्यापूर्वी तयार केलेल्या सिमेंटच्या पक्क्या रस्त्याला भेगा पडल्याचे चित्र सध्या पाहायला मिळत असून साखरपा येथे पक्क्या रस्त्याच्या कामाचा दर्जा पाहून नाराजी देखील व्यक्त केली जाते. पाण्याच्या प्रवाहामुळे मोरीच्या कामाचा दर्जा खराब असल्याने भेगा पडल्याची शक्यता वर्तवत तात्पुरती सिमेंट टाकून डागडुजी होत असल्याचं चित्र सध्या दिसत येत असून या ठिकाणी अपघात घडल्यास कोण जबाबदार असा नागरिकांनी प्रश्न केलाय. तर सिमेंट रस्त्याला भेगा पडतात असे रवी इन्फ्रा या ठेकेदार कंपनीनं उत्तर दिलंय. तर या मार्गाकडे राष्ट्रीय महामार्ग विभागानं लक्ष देणं गरजेचं असून गटार नसल्याने पाण्याचा निचरा होत नसल्याने अनेक ठिकाणी पाणी नागरिकांच्या घरात भरल्याच्या घटना घडत असून रस्ता सध्या चिखलमय झालाय. वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसानं देवगड तालुक्यातील आरेगावातील रहिवाशांचे संसार उद्ध्वस्त केले आहेत. काल दुपारपासून सिंधुदुर्गात जोरदार पाऊस सुरू होता. त्यासोबत काही ठिकाणी वादळी वारे देखील होते. देवगड तालुक्यातील आरेगावात 3:30च्या सुमारास चक्रीवादळ सदृश्य वारा आला आणि 5 ते 6 घरांवरील छपरे उडून गेली. सर्वत्र झाडे देखील उन्मळून पडलेली आहेत. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र घरांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. घरांचे पत्रे खूप लांबपर्यंत जाऊन उडाले. एवढेच नव्हे तर घरातील फॅन कंपाऊंड बाहेर जाऊन पडलेत. घरासमोरील मांडव जमिनीवरती कोसळला तर सर्वत्र पत्र्यांचे आणि कौलांचे तुकडे पडलेले सध्या पाहायला मिळत आहेत. वादळाचे एवढे थैमान सुरू असताना संपूर्ण छप्पर खाली कोसळलेल्या एका घरात आजीने ओट्यावरील कडप्पा लादीखाली लपून आपले प्राण देखील वाचवलेत.
ते सरासरी 3:30च्या मनान हे वादळ झालं. तर मी आता कडापा होता वरती ना, त्या कडाप्याखाली लपून राहिली.
TV ठेवायचा.
TV ठेवायचा. मग आता बाहेर येण्याचं मला शिजनच नाही, काय करणार. जेव्हा शांत झालं सगळं तेव्हा मी एकटी दरवाजा उघडून बाहेर आली. मग
आणि आमचं सगळंच नुकसान झालं.
तुझं काय काय नुकसान झालं?
TV, फ्रीज सगळं, इलेक्ट्रिशियनचं सगळं गेलं, तांदूळ बिंदूळ सर्व भिजून गेलं.
सगळंच म्हणजे TV, fridge सगळं सगळं, लाईटीचं तांदूळ सगळं भिजून गेले आतमध्ये.
आणि आतमध्ये आता राहण्याची पण सोय, पत्रे पण पूर्ण गेले, त्याच्यामुळे राहण्याची पण
हां, काय पत्रे वरचे गेले, कायच राहिलं नाही मला.
पूर्ण घर तुझं हे झालं,
सोय नाही,
हां,
पूर्ण घर तुझं
पूर्ण घर गेलं.
पूर्ण पूर्ण कायच राहिलेलं नाही.
इथं परिस्थिती चार घराचं अतोनात नुकसान झालेलं आहे.
कधी काय झालं?
चार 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 वाजता, काल 4 वाजता,
काय घडलं काल 4 वाजता?
काल 4 वाजता चक्रीवादळ सदृश्य अशी परिस्थिती निर्माण झाली आणि चार घराचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं.
आता पंचयादी वगैरे कधी करणार?
पंचयादी आता तात्काळ करतो साहेब आणि सादर करतो तहसील कार्यालय देवगडला.
साधारण किती लाखांचं नुकसान झालं अंदाज?
साधारण अंदाज 11,70,000चा असा अंदाजे नुकसान दिलं साहेब. त्याच्यामध्ये आणखी जे होईल ना त्याप्रमाणे वाढू शकते त्याच्यामध्ये ते.
आपलं नाव कसं?
लक्ष्मण बोडखे, बोडखे तलाठी बोडखे.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील खेड शिवतर मार्गावरती चाकाळे गावानजदीक गेल्या 3 दिवसांपासून पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे रस्त्यावरती पाणी साचल्यामुळे वाहतुकीवरती परिणाम झालाय. 2 ते 2.5 फूट इतकं पाणी रस्त्यावरती साचल्यामुळे वाहतूक सध्या विस्कळीत झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. गेल्या 3 दिवसांपासून खेडसह परिसरात मुसळधार पाऊस पडतोय, त्यामुळे ग्रामीण भागात अनेक ठिकाणी अशी परिस्थिती निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. खालापूर तालुक्यातील पोखरवाडी येथील बंधाऱ्यात बुडून 4 युवकांचा मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना घडली. घटनेची तात्काळ माहिती मिळताच खालापूर पोलीस आणि स्थानिकांच्या मदतीने मृतदेह काढण्यात आलेले आहेत. खालापूर तालुक्यातील पोखरवाडी येथील नदीच्या बंधाऱ्यात अनेक युवक युवती या पाण्याचा आनंद घेण्यासाठी उतरले होते. काही युवकांना पाण्याचा अंदाज न आल्याने पाण्यात 4 युवकांना बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली. खालापूर पोलीस अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी आणि स्थानिकांच्या मदतीने पाण्यात अडकलेल्या युवक युवती यांना बाहेर काढण्यात यश आले. तसेच मृत्युमुखी पडलेल्या युवकांचे मृतदेह देखील बाहेर काढण्यात आता यश आलेले आहे. या संपूर्ण घटनेचा अधिक तपास खालापूर पोलीस सध्या करत आहेत. मुंबई गोवा महामार्गावरती कणकवलीपासून काही अंतरावरती असणारा निसर्गरम्य सावडाव धबधबा गुरुवारी झालेल्या मुसळधार पावसामुळे प्रवाहित झालाय. वर्षा पर्यटनासाठी अनेक जणांना कोकणातील धबधब्याजवळ पर्यटनाचा आनंद लुटायचा असतो. त्यासाठी सर्वात सुरक्षित असा असलेला धबधबा म्हणजे सावडावचा धबधबा. जिल्ह्यात कोसळत असलेल्या मुसळधार पावसामुळे जिल्ह्यातील अनेक धबधबे आता प्रवाहित होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीत मला निवडून दिल्यास कोकणासाठी भरीव कामगिरी करणार असल्याची ग्वाही कोकण पदवीधर मतदारसंघातील अपक्ष उमेदवार नागेश किसनराव निमकर यांनी रत्नागिरीत पत्रकारांशी बोलताना दिली. कोकणातल्या पदवीधरांना शेतीपूरक तथा स्वयंरोजगार उद्योग उभे करण्यासाठी 15 लाखापर्यंत कर्ज उपलब्ध करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय व त्या कर्जावरती सबसिडी मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार आहे असं देखील ते म्हणाले.
नॉन पोल्युशन प्रमाणात होतोय. तर मला असं वाटतं की कोकणातलं त्याच्यामध्ये काही खास करून
प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी UPSC आणि MPSCसाठी मार्गदर्शन केंद्र उभारण्याचा माझा मानस आहे असंही नागेश निमकर म्हणाले.
नॉन पोल्युशन प्रमाणात होतोय. तर मला असं वाटतं की कोकण तसंच्या तसंच आहे, त्याच्यामध्ये काही खास करून डेव्हलपमेंट. कोकण पदवीधर मतदारसंघ जो आहे तो हा 5 जिल्ह्यांचा मतदारसंघ असून त्यामध्ये खूप टफ आहे आम्हाला, कारण 2 टर्ममध्ये मागचा उमेदवार निवडून आलेला आहे आणि त्यांनी फक्त मतदारांना गृहीत ठेवून एका ठिकाणच्या मतदारांना त्यांनी टार्गेटेड केलेलं आहे. पण माझं तसं नाही आहे, मी 5ही जिल्ह्यामध्ये फिरतोय आणि 5ही जिल्ह्यातल्या मतदारांना मी संपर्क करतोय, तिकडच्या काही नेत्यांना संपर्क करतोय, तिकडे मी पत्रकार परिषदसुद्धा घेतोय. काल कणकवलीला पत्रकार परिषद घेतली, आज रत्नागिरीत घेतोय मी पत्रकार परिषद. आणि कोकणाच्या विकासासाठी कोकण गेले कित्येक वर्ष विकासापासून परावृत्त राहिलेलं आहे, तर त्याचा विकास व्हावा हा माझा ध्यास आहे आणि कोकणाचा विकास हा माझा विश्वास आहे. तर आपल्या कोकणाच्या कोकणी माणसाचा आवाज बुलंद होण्यासाठी विधान परिषदेमध्ये बुलंद होण्यासाठी मला जायचं आहे कोकणामध्ये विधान परिषदेमध्ये. त्यासाठी मी कोकणातल्या सर्व पदवीधर मतदारांना आवाहन करतो की मला तुम्ही जास्तीत जास्त प्रचंड मतांनी निवडून द्यावे, असं मी कोकणवासियांना आणि कोकणातील पदवीधर मतदारांना मी विनंती करतो.
नागोठण्यात ॲडव्होकेट शैलेश वाघमारे यांच्या प्रचारार्थ विजयी परिवर्तन मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. कोकण पदवीधर मतदारसंघात यंदा मोठी चुरसपूर्ण लढत होण्याची चिन्ह दिसत असून महायुती आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांपुढे बहुजन विद्यार्थी संघटनेचे प्रवक्ते ॲडव्होकेट शैलेश वाघमारे यांचं तगडं आव्हान उभं ठाकलंय. कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणूक रिंगणात परिवर्तन यादी विचारांचे उच्च शिक्षित उमेदवार ॲडव्होकेट शैलेश वाघमारे सध्या ताकदीने उतरलेत. त्यामुळे कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक आता अधिक चुरशीची होणार असल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय.
बहुजन विद्यार्थी संघटनाने उमेदवारी का दिली आहे, तर सुशिक्षित मतदारांना त्यांच्या अधिकाराचा विसर पडलेला आहे. तो विसर न पडता त्यांना त्यांचे अधिकार जाणून देण्यासाठी खास करून आम्ही या मैदानात उतरले आहोत. कारण सुशिक्षित जो मतदार असतो तो या त्या त्या विभागाचा एक आवाज असतो. त्याला असणारा हा जो मतदानाचा अधिकार आहे त्यांनी तो बजावला पाहिजे का, आणि तो मतदान त्यांनी आम्हाला का केलं पाहिजे. तर आम्ही आजवर गेल्या 25 वर्षापासून आमची जी बहुजन विद्यार्थी संघटना आहे ही मोठ्या ताकदीने गोरगरिबांसाठी, वंचितांसाठी, त्यांच्या मुलाबाळांसाठी लढत आहे. कारण त्यांच्यावर आज जर आपण चांगल्या चांगल्या कॉलेजेसमध्ये गेलो तर त्यांच्याकडून, ते खाजगी कॉलेज असल्यामुळं त्यांच्याकडून फीची जी फी शासनाने ठरवून दिलेली आहे त्याच्यापेक्षा जास्त मागणी केली जाते. त्या त्या ठिकाणी जाऊन बहुजन विद्यार्थी संघटनेचे कार्यकर्ते पोहोचतात आणि शासनाने नियमित करून दिलेल्या फीमध्ये त्यांना ॲडमिशन घेऊन देतात. आणि आता येणाऱ्या काळात पदवीधरांच्या ज्या समस्या आहेत, सुशिक्षित हे बेरोजगार झालेले आहेत, त्यांना त्यांच्या हाताला कामधंदा राहिलेला नाही आहे, तर त्या सुशिक्षितांना कशा प्रकारे रोजगार आम्हाला देता येईल. परत आरोग्यासाठी जी जी इस्पितळे बांधलेली आहेत शासनाने त्याची दुरवस्था झालेली आहे, ती कशी सुधारता येतील त्यामध्ये आमचं खास करून आम्ही आवाज उचलणार आहोत. आणि रस्त्याचा जो प्रश्न आहे, मुंबई गोवा हा जो महामार्ग आहे हा कित्येक दिवसांपासून तसाच पडून राहिलेला आहे, त्याच्यासाठी आम्ही आवाज उचलून धरणार आहोत.
आपल्या जागेवरती अतिक्रमण केलं म्हणून खेड तहसीलदार कार्यालयासमोर मोहम्मद हुसेन अब्दुल्ला परकार हे 3 वेळा उपोषणाला बसले होते. सलग 3 वेळा उपोषणाला बसलेल्या परकार यांना 8 जून रोजी उपोषणादरम्यान खेड तालुका काँग्रेसचे तालुकाध्यक्ष गौस खतीब यांच्या मध्यस्थीने तहसीलदार सोनावणे व पोलीस निरीक्षक नितीन भोयर व सार्वजनिक बांधकाम अभियंता यांनी चर्चा करून उपोषण मागे घेण्यास सांगितले होते. मोहम्मद हुसेन अब्दुल्ला परकार यांच्या जागेतील अतिक्रमण 12 जून रोजी हटवण्यात येईल असं आश्वासन यावेळी देण्यात आलं होतं. मात्र अद्यापही यावरती कार्यवाही झालेली नाही. अधिकारी वर्गाकडून वेळोवेळी फक्त आश्वासनं मिळत असल्यामुळे तसेच अद्यापही अतिक्रमण न हटवल्यामुळे मोहम्मद परकार हे येत्या 24 जूनपासून चौथ्यांदा आपल्या मागणीसाठी उपोषणाला बसणार आहेत, अशी माहिती त्यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना दिली आहे.
मी 5/9/23पासून बांधकाम खात्याच्या पाठी लागलो होतो. मग अर्ज दिले, त्याचे तहसीलदारनी, प्रांतनी, जिल्हाधिकाऱ्यांनी बांधकाम खात्याला भेट द्यायला सांगितली, त्याला उत्तर दिले होते त्वरित कारवाई करून तोडून घ्यावे. परंतु बांधकाम खात्याने काही न केले, त्याच्यामुळे 29/2/24 रोजी मी उपोषणाला बसलो. रात्री उशिरा 11 वाजता बांधकाम खात्याचे आशा जठार आणि पावसे हे दोघे आले आणि त्यांनी लेखी आश्वासन दिले 15 मार्चपर्यंत मी तोडून घेऊ, परंतु त्यांनी काही 15 मार्चपर्यंत काही कारवाई केली नाही. त्याच्यानंतर मी 16 मार्चला परत उपोषणाला बसलो. त्याच्यानंतर ते 16 मार्चला संध्याकाळी आले आणि त्यांनी सांगितले 19 मार्चपर्यंत मला पोलीस संरक्षण मिळाल्यानंतर आम्ही तोडून घेतो आहे, तर तेव्हा तुम्ही उपोषण स्थगित करा. परंतु त्याला मी सांगितले की जेव्हापर्यंत तुम्ही तोडून घेतले नाही मी उठणार नाही. मग नंतर आचारसंहिता लागल्यामुळे 17 मार्चला मी उपोषण स्थगित केलं, तरीसुद्धा त्यांनी काही कारवाई केली नाही. म्हणून 6 जूनला मी परत उपोषणाला बसलो. 8 जूनला संध्याकाळी 7 वाजता PI साहेब, तहसीलदार, बांधकाम खात्याचे आशा जठाल पावसे हे आले. आल्यानंतर मला रिक्वेस्ट केली, परंतु मी रिक्वेस्ट मानण्यास तोडल्याशिवाय उठण्यास तयार नव्हतो. तरी मला ते PI साहेब म्हणाले की माझी जिम्मेदारी आहे, मी 11 तारखेपर्यंत मी कारवाई करून तोडून घेतो, परंतु आजपर्यंत काही कारवाई केलेली नाही. त्याच्यामुळे मी परत उपोषणाला 24/7/24 रोजी सोमवारी उपोषण सुरू करीत आहे, स्थगित केलेलं उपोषण सुरू करीत आहे. मला झुट्टे खोटे खोटे आश्वासन देऊन ते सर्वांना खोटे खोटे अर्ज देतात की आम्ही 4 गाले तोडलेले आहेत, बाकी ते तोडायचे राहिलेले ते पूर्ण करतो, त्या पावसाळ्यानंतर करतो, असे खोटे सर्व काही तोडलेले नाही. जैसे थे वैसेही है. काही केलेलं कारवाई कुठले कुणाच्यावर काही कारवाई झालेली नाही, काही तोडलेलं नाही. फक्त त्यांनी झुट्टे फोटो फक्त ते रिपेअर करायला त्या लोकांनी ज्याचे टपरे आहेत त्यांनी वरती प्लास्टिक टाकायला खोललं होतं, त्याचे फोटो काढून खोललेलं फोटो काढून त्याचे बांबू वगैरे सर्व काय तिथे बांधलेले ते हे आहे ते सर्व जाग्यावरच होतं आणि ते फोटो काढून म्हणतात हे बघा आम्ही तोडले, असं झुट्टे झुट्टे दाखवून लोकांची फसवणूक करतात. माझी 4-3 वेळेला फसवणूक झाली. आता मी 24 तारखेला चौथ्यांदा उपोषणाला बसित आहे.
21 जून रोजी जगभरात आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा केला जातो. त्याचंच औचित्य साधून महाराष्ट्रातील 419 औद्योगिक शासकीय संस्थांमध्ये योग दिनानिमित्त कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभागाचे मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या संकल्पनेतून आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात जवळपास 1 लाख विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. शासकीय औद्योगिक संस्थांव्यतिरिक्त राज्यातील शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय मुंबई मुख्य कार्यालय, 6 सहसंचालक प्रादेशिक कार्यालय, 36 जिल्हा व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण अधिकारी तसेच 43 मूलभूत प्रशिक्षण संस्था तथा अनुषंगिक सूचना केंद्र अशा राज्यातील सर्व कार्यालय व संस्थांमध्ये योग दिवस साजरा करण्यात आला. आरोग्याच्या दृष्टीने योग साधनेचे अनन्यसाधारण महत्त्व असून समाजातील प्रत्येक घटकापर्यंत योग साधनेची गोडी वृद्धिंगत व्हायला हवी या उद्देशाने कॅबिनेट मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी योग दिवस साजरा करण्याचे आवाहन केले होते. त्या अनुषंगाने प्रत्येक ITIमध्ये योग साधना कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आणि विद्यार्थ्यांनी त्यात उत्स्फूर्त सहभाग घेतला. या कार्यक्रमात प्रशिक्षणासाठी स्थानिक प्रशिक्षकांना पाचारण केले गेले किंवा आयुष मंत्रालयाच्या संकेतस्थळावरती उपलब्ध ऑडिओ व्हिज्युअलची मदत घेण्यात आली. योग साधनेचे महत्त्व विद्यार्थ्यांना नक्कीच या उपक्रमामुळे पटेल आणि त्यातून एक आरोग्यदायी सवय त्यांना लागेल असा विश्वास मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी व्यक्त केला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जगभरात योग साधनेला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त करून दिले आहे. त्यांच्यामुळे जग भारतीय संस्कृतीचा जागर झाला आहे. आज संपूर्ण जग उत्स्फूर्तपणे योग साधना आत्मसात करत असताना आपण देखील आपली संस्कृती विसरता कामा नये. आपल्या तरुण पिढीने हा वारसा पुढे न्यायला हवा. या वेगवान जीवनात सुद्धा आपल्या आरोग्याची काळजी घेण्याचं कौशल्य त्यांनी अंगीकारायला पाहिजे आणि त्यासाठी हा कार्यक्रम अतिशय उपयुक्त ठरेल अशा शुभेच्छा मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी कार्यक्रमासाठी दिल्या होत्या. महाराष्ट्र नगर, संभाजीनगर, नाशिक, धुळे, बीड, परभणी, नांदेड, यवतमाळ, गोंदिया, चंद्रपूर आणि मुंबईसह सदर कार्यक्रम 36 जिल्ह्यात साजरा करण्यात आला. दादर आणि ठाणे येथे महिलांसाठी सुरू करण्यात आलेल्या ITIमधील मुलींचा सहभाग यावेळी उल्लेखनीय ठरला. तसेच ITI Ratnagiri येथे योग शिक्षक श्री विश्वनाथ वासुदेव बापट वय वर्ष 73 हे हजर होते. येथे योग दिनाचं औचित्य साधून ओपन जिमचं उद्घाटन केले गेले व सर्व प्रशिक्षणासाठी व्यायामाचे दालन सुरू करण्यात आले. यासारख्या अनेक उल्लेखनीय घटनांसह आजचा कार्यक्रम यशस्वीपणे संपन्न झाला आहे.
मुंबई विद्यापीठ राष्ट्रीय सेवा योजना कक्षाच्या मार्गदर्शक तत्वांना अनुसरून रायगड जिल्ह्यातील विविध महाविद्यालयांमध्ये आंतरराष्ट्रीय योग दिन अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रमाचा मुख्य उद्देश योग ज्ञानाबद्दल विद्यार्थ्यांमध्ये व समाजामध्ये जनजागृती करणे व विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा करणे हा होता. आंतरराष्ट्रीय योग दिनाचं औचित्य साधून रायगड जिल्ह्यातील विविध महाविद्यालयांमध्ये योग मार्गदर्शनपर कार्यशाळा, योग प्रात्यक्षिके, प्रभात फेऱ्या, व्याख्याने, भित्तिपत्रक स्पर्धा, प्रतिज्ञा, कुटुंबासोबत योग्य प्रात्यक्षिके, फोटो आदी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. रायगड जिल्ह्यातील विविध महाविद्यालयाने हा उपक्रम यशस्वी केल्याबद्दल राष्ट्रीय सेवा योजना स्वयंसेवक, कार्यक्रम अधिकारी, विभागीय समन्वयक व सर्व महाविद्यालयांचे मुंबई विद्यापीठ राष्ट्रीय सेवा योजना कक्षाचे विशेष कार्य अधिकारी प्राध्यापक सुशील शिंदे, विद्यापीठ राष्ट्रीय सेवा योजना कक्षाचे कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक रमेश देवकर, रायगड जिल्हा राष्ट्रीय सेवा योजना जिल्हा समन्वयक प्राध्यापक तुळशीदास मोकल आदींनी कौतुक केलं आहे. 21 जून हा दिवस संपूर्ण जगात जागतिक योगा दिवस म्हणून साजरा केला जातो. याचं औचित्य साधून रायगड जिल्ह्यातील रोहा वरसे ग्रामपंचायतमध्ये हा दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. योगा प्रशिक्षक विभा चोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामपंचायतमधील वरसे, भुवनेश्वर, निवी गावातील तब्बल 150 महिलांनी सहभागी होऊन योगा प्रशिक्षक विभा चोरगे यांच्या माध्यमातून योगाचे योग्य प्रशिक्षण देऊन योगाचे विशेष अप्रतिम प्रदर्शन करण्यात आलं. योगा आपल्या शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या आत्ताच्या काळात खूप महत्त्वाचा आहे व तो आपण नियमित करायला हवं असं आवाहन प्रशिक्षक विभा चोरगे यांनी केलेलं आहे. तसेच योगासाठी ग्रामपंचायतीकडून जेवढी मदत लागेल तेवढी आम्ही करू असे सरपंच अमित मोहिते म्हणाले. यावेळी ग्रामपंचायतीचे सरपंच अमित मोहिते, उपसरपंच पाटील, सदस्य उतेश कांबळे आदी मान्यवर यावेळेला उपस्थित होते.
मी बऱ्याच महिन्यापासून बघत आहे की आपल्या ग्रामपंचायतीमधील महिला इथे योगा क्लासेससाठी येत असतात आणि आपल्याला विभाताईंनी सांगितल्याप्रमाणे त्यांच्या फक्त शारीरिक व्याधींमध्येच नाही तर त्यांच्या मानसिक ताणतणावामध्ये सुद्धा योगाद्वारे खूप प्रकारे कमी होण्यासाठी मदत झालेली आहे. तर मी आपल्या ग्रामपंचायतीमधील सर्व महिलांना निवेदन करते की त्यांनी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये या योगा क्लासेसला येऊन त्यांचा सहयोग द्यायचा आहे.
मी गेले 12 वर्ष योगाचं प्रशिक्षण घेते आणि करते सुद्धा स्वतःहून. योग हे तना, मना आणि धनासाठी खूप उपयोगी आहे. आज जो हा कार्यक्रम वरसे ग्रामपंचायतीच्या मार्फत केला गेला आहे, आपल्या महिला व बाल कल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामपंचायतीच्या वतीने आपण हा कार्यक्रम इथे साजरा केला. ह्याच्यात 150हून अधिक महिलांनी सहभाग घेतला आणि आम्ही हा एक छोटासा एक डान्स, योगिक डान्स म्हणून त्यांनी इथे प्रॅक्टिस केली. 8 दिवस झाले आम्ही हे प्रॅक्टिस करतोय आणि या सगळ्या महिला आल्या त्या दिवशी खूपच व्याधी होत्या त्यांना शरीरात. आता बघा त्यांच्याकडे तुम्ही किती उत्स्फूर्तपणे त्यांनी योगिक प्रॅक्टिसेस केल्या. हा फरक आहे योगिक प्रॅक्टिसेसचा. आणि योग हे फक्त शरीराकरता नव्हे तर तुमच्या मनाकरता पण आहे आणि स्पिरिच्युअल जर्नीसाठी पण आहे.
जागतिक स्तरावरती साजरा होणाऱ्या आंतरराष्ट्रीय योग दिनाचं यंदाचं 10वे वर्ष सर्वत्र साजरं करण्यात आलं. राज्यभर आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त विविध कार्यक्रम साजरे करण्यात आले. पेण तालुक्यात वैकुंठ पाटील मित्रमंडळातर्फे ट्री हाऊस हायस्कूलमध्ये आंतरराष्ट्रीय योगा दिन साजरा करण्यात आला. यावेळी भाजप दक्षिण उपजिल्हाध्यक्ष वैकुंठ पाटील, भाजप तालुकाध्यक्ष श्रीकांत पाटील, भाजप कामगार मोर्चा विधानसभा संयोजक रायगड जिल्हा निळकंठभाई म्हात्रे, ट्री हाऊसमधील शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी व विद्यार्थी यावेळेला उपस्थित होते.
आज जागतिक योगा दिन आहे. 21 जून हा जागतिक आंतरराष्ट्रीय योगा दिन साजरा केला जातो. आपण पाहतो की योगा दिन हा प्रत्येक देशामध्ये साजरा केला जातो आणि योगासनं केल्यामुळे आपल्या शरीरामध्ये एक चांगला व्यायाम होतो व शरीर सुदृढ होतं. त्यासाठी योगा करणं महत्त्वाचं आहे. म्हणूनच आज भारतीय जनता पक्षातर्फे व वैकुंठ पाटील मित्रमंडळ, त्याचबरोबर निळकंठ म्हात्रे, श्रीकांत सर या सगळ्यांच्या माध्यमातून आज भर पाऊस असताना सुद्धा या ठिकाणी योगा डे साजरा केलेला आहे.
आता वेळ झाले माझे कोकणच्या बुलेटिनमध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.